मित्रांनो, आपण म्हणतो ना की 365 दिवस चालतील असं साड्यांचं कलेक्शन कुठे भेटणार आहे, तर सर्वात बेस्ट ऑप्शन तुम्हाला भेटणार आहे Kesaria Textile Company. आणि Kesaria Textile कंपनीमध्ये मी शशिकांत मराठे तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आता आपण जिथे उभे आहोत मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात फॅन्सी लूज प्रिंट सेक्शन. इथे तुम्हाला 365 दिवस चालतील अशा प्रकारचं साड्यांचं कलेक्शन भेटणार आहे. आणि इथे आपण सॅम्पल जर बघितले तर तुम्हाला दानी, जॉर्जेट, वेटलेस, शिफॉन, टर्की, कुमारी सिल्क अशा प्रकारचं नवीन नवीन कलेक्शन्स आणि नवीन नवीन पॅटर्न्स तुमच्या ह्या काउंटरवरती भेटणार आहे. आणि इथे सुरुवात जर आपण केली तर फक्त 45 रुपयापासून तुम्हाला साड्यांची सुरुवात होते. आता तुम्ही म्हणाल की दादा 45 रुपयाची साडी असते नेमकी कशी, तर तुम्ही त्याचा दुपट्टा बनवू शकतात, त्याचा तुम्ही डेकोरेशनसाठी यूज करू शकतात की लहान मुलींचा तुम्ही ना जे आहे ना फ्रॉक बनवू शकतात, म्हणजे मल्टीपर्पज यूज तुम्ही त्या साड्यांचं करू शकतात. हां, तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही एकदा Kesaria Textile कंपनीला तुम्ही भेट द्या आणि बघा की तिथे तुम्हाला कलेक्शन्स कसं राहणार, कारण जोपर्यंत तुम्ही इथे येणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की इथे कलेक्शन्स काय आहे, 45 रुपयाला कशी साडी भेटते किंवा 140 रुपयाला साडी कशी भेटते, त्या प्रकारचं कलेक्शन्स आहे. नंतर आपण प्रिंट, आता तुम्ही ह्या ज्या काउंटरला उभे आहात इथे तुम्हाला प्रिंट कॅटलॉग म्हणजे कॅटलॉग संबंधी आपण आयरनमध्ये ज्या साड्या देण्या घेण्याच्या आपण साड्या वापरतो ना, तर अशा प्रकारचं प्रिंट कॅटलॉगचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि सुरुवात आपण जर इथे केली तर ही जी रेंज तुम्हाला मी दाखवतोय 219 पासून तुम्हाला साड्यांचं कलेक्शन भेटणार आहे. आणि पॅटर्न फार सुंदर आहे. कलर ऑप्शन बघितला किंवा पॅटर्न जर बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात. फॅन्सी अशा प्रकारची लेस दिलेली आहे, व्हाईट हाऊस या कॅटलॉगचं नाव आहे. आणि अशा प्रकारचं डार्क लाईट डस्टी तुम्हाला जशा प्रकारच्या साड्या हव्या आहे त्या प्रकारची रेंज तुम्हाला इथे भेटणार आहे. आणि जिथून तुमची नजर जाणार आहे मित्रांनो तिथे तुम्हाला फॅन्सी प्रिंट कॅटलॉग साड्यांचं कलेक्शन भेटणार आहे. आणि इथे आपण जशी जशी रेंज वाढवू, जसं जसं आपण कलेक्शन वाढवू त्या प्रकारचं प्रिंट कॅटलॉगचं प्रीमियम कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. मग त्याच्यात तुम्हाला सुंदर एकापेक्षा एक म्हणजे वेटलेस, शिफॉन, जॉर्जेट अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर नवीन नवीन पॅटर्न्स, नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला प्रिंट कॅटलॉग्समध्ये भेटतील. त्याचनंतर तिसरा काउंटर आपला जो आहे तिथे तुम्हाला फॅन्सी प्रिंट कॅटलॉग भेटला. म्हणजे नेमकं आहे तरी काय फॅन्सी प्रिंट कॅटलॉग, तर तुम्ही पाहू शकतात की तुम्हाला मी एक सॅम्पल दाखवणार आहे जिथून तुम्हाला कळेल की फॅन्सी प्रिंट कॅटलॉग्समध्ये आपण आयरनसाठी किंवा व्यवसायासाठी आपण याचा चांगला वापर करू शकतो. डेफिनेटली बघा, तुम्ही साडी बघितल्यावर तुम्हाला कळेल की फॅन्सी प्रिंट कॅटलॉगमध्ये मला जी साडी भेटणार आहे किंवा जे पॅटर्न भेटणार आहे ते कसं राहणार आहे. बघा तुम्ही स्वतः पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारचं ब्लाऊज तुम्हाला फॅन्सी विथ हँडवर्क तुम्हाला येणार आहे. आणि साडी जर बघितली तर शिफॉन जरीमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट झाला तुम्हाला हे येणार आहे. म्हणजे फॅन्सी कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला अशा प्रकारची नवीन रेंज, नवीन कॅटलॉग्स तुम्हाला ह्या साईडला बघा तुम्ही इकडे बघू शकतात किती जबरदस्त रेंज तुम्हाला भेटणार. म्हणजे 545 पासून तर तुम्हाला 700 रुपयापर्यंत तुम्हाला विथ बॉक्स पॅकिंग तुम्हाला फॅन्सी कलेक्शन इथे पाहायला मिळेल. आणि म्हणून तर आम्ही तुम्हाला म्हणतो की मित्रांनो की तुम्ही एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या.
तिथे तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे की साडी आपण जर आयरनसाठी असेल तर काही हरकतच नाही, पण जर तुम्ही व्यवसायासाठी जर येत असाल तर व्यवसायासाठी तुम्हाला इथे जी रेंज भेटणार आहे ना ती पूर्ण सुरतमध्ये कुठेही भेटणार नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सर्व कलेक्शन दाखवत चालतोय की कशा प्रकारची रेंज राहणार आहे. लेरिया असो, बांधणी असो, प्रिंट असो, शिबोरी प्रिंट असो किंवा डिजिटल प्रिंट असो, अशा प्रकारचं तुम्हाला इथे सर्व कलेक्शन्स पाहायला मिळेल. बघा तुम्ही माझ्या दोघंही बाजूला जर बघितलं तर इथे तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला साड्यांचं भेटणार आहे आणि याचा आपण आपल्या व्यवसायासाठी चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. इथे आपण जर आलो तर इथे तुम्ही पाहू शकतात की कॉटन, आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे कॉटन चालतं, पण फॅन्सी कॉटन ज्याच्यात एम्ब्रॉयडरी वर्क वगैरे असेल किंवा अशा प्रकारचं तुम्हाला मल्टी कलर डिझाईन हवे तर त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरला भेटणार आहे. म्हणजे फॅन्सी सुती कॉटन सेक्शन तुम्हाला इथे भेटणार आहे. आणि इथे रेंज बघा तुम्ही पाहू शकता, थोडं आता शिफ्टिंगचं काम चाललंय त्यामुळे तुम्ही अस्तव्यस्त थोडं सामान वगैरे पाहू शकतात. कारण काय असतं की चेंजेस करावं लागतं, ज्याची मागणी जास्त असते त्यासाठी थोडी जागा जास्त लागते, त्यामुळे चेंजेस आम्ही करत असतो. आणि हा एक प्रकृतीचा नियम आहे मित्रांनो की परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. आपण जर बदलाव, आपण चेंजेस केलं तर आपल्याला त्याचे परिणाम जे राहणार ते पॉझिटिव्हली तुम्हाला भेटतील. इथे जर आपण बघितलं तर इथे तुम्हाला फॅन्सी कॉटनचं तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. म्हणजे तिथे आपण डोला सिल्क आहे, पटोला सिल्क आहे, कांजीवरम आहे, अशा प्रकारचा. आता ही साडी तुम्हाला मी दाखवतोय बघा किती सुंदर, बघा ब्रॉकेट बॉर्डर तुम्हाला येणार आहे, बटिक प्रिंट देणार आहे. आणि याची रेंज जर सांगितली तुम्हाला मी फक्त 195 रुपयाला, म्हणजे तुम्ही 300 रुपयाला आरामाने, आणि जो पण व्यक्ती हे कॉन्सेप्ट घेऊन जाईल ना तो तुमच्याकडे रिपीट ऑर्डर करणार आहे, कारण कॉन्सेप्ट फार सुंदर आहे, पॅटर्न सुंदर आहे. नंतर जिथे तुमची नजर जाईल बघा, गडवाल कॉटन आहे, डोला सिल्क आहे, कॉटन आहे, फॅन्सी कॉटन आहे, ऑर्गेन्जा आहे, अशा प्रकारचं तुम्हाला ह्या काउंटरला पूर्ण कलेक्शन भेटणार आहे. इकडे जर नजर बघितली तुम्ही तर इकडे सुद्धा भरपूर रेंज तुम्हाला पाहायला मिळणार. त्याच्यात तुम्हाला ऑर्गेन्जा, लिनन अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरला भेटणार आहे. बघा आता इथे आपण जर बघितलं ना तर काठापदराचा जो कॉन्सेप्ट आपण म्हणतो ना की मराठमोळ्या साड्यांचं कलेक्शन्स, तर तुम्ही इथे पाहू शकतात अशा प्रकारची रेंज तुम्हाला फॅन्सी सिल्कमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर काठापदरामध्ये तुम्हाला अशा प्रकारची रेंज, अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. मग त्याच्यात रेंज आपण जर बघितली तर फक्त 185 रुपयापासून तुम्हाला साड्यांचं कलेक्शन स्टार्ट होतं. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे आणि अशा प्रकारचं चेक्स कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. मग पॅटर्न जर बघितलं मित्रांनो तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारची विविध कलेक्शन्स, विविध व्हरायटीज तुम्हाला आमच्या ह्या काउंटरला, मग लाईट असो, डार्क असो, डस्टी असो किंवा फॅन्सी तुम्हाला कलेक्शन्स हवं आहे तर इथे तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारची रेंज तुम्हाला इथे आमच्या इथे पाहायला मिळणार आहे. नंतर आपण शालू ज्याला म्हणतो ना सिल्क बेसमध्ये, तर अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. मग तुम्हाला याच्यात सिंगल कलर हवं आहे, तुम्हाला लाल कलरमध्ये बॉक्समध्ये हवं आहे, तर तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला आमच्या ह्या सिल्क काउंटरला भेटणार आहे. नंतर आपण इथे जर आलो तर इथे कंबाईन केलंय, म्हणजे लो रेंज आणि हाय रेंज अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्या काउंटरला आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकतात की तुम्हाला टसर सिल्क असो, कॉटन सिल्क असो, ऑर्गेन्झा असो किंवा धूपछाव पॅटर्न असो, अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरला भेटणार आहे. आणि इथे काठापदरामध्ये फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन राहणार आहे. आणि महाराष्ट्र असो, UP असो, बिहार असो किंवा साऊथ असो, भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत जे तुम्हाला कलेक्शन हवं आहे ते सर्व तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहे. कारण मित्रांनो, ही जी कंपनी आहे किंवा हे जे प्लॅटफॉर्म आहे हे मागच्या 48 वर्षापासून टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये आपलं योगदान देत आहे. आणि आमचा प्रयत्न आहे की तुमच्यापर्यंत बेस्ट कलेक्शन्स, बेस्ट क्वालिटी तुमच्यापर्यंत पोहोचवणं, जेणेकरून तुम्ही खुश, तुमचा ग्राहक खुश आणि तुमचा व्यवसाय सुद्धा खुश. म्हणजे 3 in 1 benefit जो भेटणार आहे मित्रांनो, तुम्हाला Kesaria Textile कंपनीचे कनेक्ट होऊन भेटणार आहे. म्हणून कनेक्टिंग फार गरजेची. आणि इथे आपण जर बघितलं तर फॅन्सी बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला अशा प्रकारची रेंज भेटणार आहे. मग त्याच्यात तुम्हाला कांजीवरम, धर्मावरम, तिरुनेलवेली किंवा काठापदरामध्ये तुम्हाला ऑर्गेन्झा कलेक्शन हवं आहे किंवा तुम्हाला टू टोन आपण जे म्हणतो ना की आपल्याकडे धूपछाव म्हणतात त्यालाकडे, तर त्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे भेटणार आहे. इकडे आपण जर बघितलं तर तुम्हाला येवला पैठणी, नऊवार, दहावार अशा प्रकारच्या पॅकिंगमध्ये तुम्हाला सुंदर कॉन्सेप्ट भेटणार आहे. तर म्हणून मित्रांनो म्हणतो ना की भारताचा कुठलाही कानाकोपरा असो, सर्व कलेक्शन्स एकाच ठिकाणी, म्हणजे कुठे, Kesaria Textile कंपनीला तुम्हाला सर्व कलेक्शन्स भेटणार आहे. आणि हा जो प्लॅटफॉर्म तुम्हाला मित्रांनो क्रिएट करून दिला आहे रितेश सरांनी, त्यांचं एकच हेतू आहे की भारताचा कुठलाही ग्राहक असो, कुठलाही कानाकोपऱ्यातला ग्राहक असो, त्याला जी रेंज हवी, त्याला जे पॅटर्न हवे ते त्याला एकाच ठिकाणी व्याजबी भावामध्ये भेटणार आहे. आणि इथे आपण जर आलो तर आता तुम्हाला माहिती आहे की लग्न प्रसंग सुरू झाला आहे आणि लग्न प्रसंगामध्ये आपल्याला फॅन्सी साड्यांचं कलेक्शन हवंय. मग ऑर्गेन्झा असो, जिमीचू असो, बर्बरी असो किंवा क्रशी फॅब्रिक असो किंवा जसं तुम्हाला हवंय. आता इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि हा सर प्लस पॉईंट मित्रांनो की एकाच प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला अशा प्रकारची ब्युटिफुल, आकर्षक, मनमोहक साड्यांचं कलेक्शन जर भेटलं तर आपल्या व्यवसायाला बल्ले बल्ले होणार आहे. म्हणजे तुम्हाला जसं साड्या हव्या आहे, जशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे ते एकाच ठिकाणी, म्हणजे कुठे, Kesaria Textile company best choice तुमची राहणार आहे. कारण इथे तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी आहे किंवा ज्या प्रकारचा कलेक्शन हवं आहे ते तुम्हाला भेटणार आहे इथे, कुठे, Kesaria Textile कंपनीला. म्हणून मी तुम्हाला वारंवार म्हणतो की Kesaria Textile company जी आहे ना, हे साड्यांचं माहेरघर आहे मित्रांनो डेफिनेटली. कारण इथे कुठलाही ग्राहक आला, कुठलाही व्यापारी आला, तो सांगतो की वाव, मजा आ गया मुझे, इतना जबरदस्त कलेक्शन, इतना बढ़िया माहौल, इतनी अच्छे लोग, इतनी अच्छी कंपनी और सबसे बढ़िया बात, इतने जबरदस्त प्रोडक्ट, वो भी एक ही जगह पे, तो मुझे कहीं जाने की जरूरत ही नहीं है. हे त्यांचं सांगणं असतं मित्रांनो. आणि म्हणून इथे जर तुम्ही आलात तर या, बघा, पॅटर्न कसे, कलेक्शन्स कसे किंवा कशा प्रकारची रेंज तुम्हाला भेटणार आहे, सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. इथे आपण जर आलो तर इथे आपल्याला nightie, night wear, night suits अशा प्रकारचा कलेक्शन भेटणार आहे. आणि पॅटर्न जर बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकता किती छान अशा प्रकारचा कलेक्शन आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे अंडर गारमेंट सुद्धा तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती की आम्ही काही प्रोडक्ट लॉन्च करत असतो आणि त्याचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत अपलोड सुद्धा झाले असतील. तर इथे जर तुम्ही आलात तर तुम्हाला सर्व गोष्टी पाहायला मिळतील. आणि जिथे तुमची नजर येते मित्रांनो तिथे किड्स वेअर तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे न्यू बॉर्न बेबी पासून तर तुम्हाला मुलगी असो किंवा मुलगा असो त्यांचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला भेटणार. बघा, वाव, ब्युटिफुल कलेक्शन्स. आणि इथे जर बघितलं तर तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आमचे जे सहकर्मी ते एकमेकांशी संवाद करतात की प्रोडक्ट कसं असायला पाहिजे, त्याची रेंज कशी असायला पाहिजे किंवा आपण काय काय पॅटर्न चेंजेस करू शकतो. म्हणजे आम्ही आमच्या सरांना सजेस्ट करतो की सर अशा प्रकारची रेंज आणा, अशा प्रकारचं कलेक्शन आणा, जे आम्हाला तर आवडेल पण आमच्या ग्राहकांना सुद्धा आवडणार आहे. इथे आपण जर बघितलं तर इथे तुम्हाला T shirts, shirts, jeans, bedsheets, towels अशा प्रकारचं मल्टीपर्पज कलेक्शन्स म्हणजे एकाच प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला भेटणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की इथे जीन्सची जी आता रेंज आम्ही आणली ना मित्रांनो, फारच जबरदस्त डेनिमची रेंज तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 390 पासून तर तुम्हाला 900 रुपयापर्यंत तुम्हाला डेनिमचं जबरदस्त रेंज तुम्हाला भेटणार आहे. पॅटर्न्स, सायझेस तुम्हाला वेगवेगळे भेटतील. आणि नंतर आपण टी शर्ट जर बघितलं तर फक्त 95 पासून तर 500 रुपयापर्यंत तुम्हाला टी शर्टचं कलेक्शन इथे सुद्धा पाहायला मिळेल. त्याचबरोबर इथे बेडशीट्स, टॉवेल्स आपण जे घरामध्ये वापरतो किंवा किचनमध्ये वापरतो त्या प्रकारचं सर्व कलेक्शन भेटणार आहे. इथे आपण जर बघितलं तर सूट मटेरियल म्हणजे अनस्टिच सूट मटेरियलचं जबरदस्त कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आता बघा इथे तुम्ही जर बघितलं तर जॉर्जेट असो, ऑर्गेन्जा असो किंवा ज्या प्रकारची रेंज हवी त्या प्रकारचं फॅन्सी तुम्हाला सूट मटेरियल भेटणार आहे. इकडे नजर टाकली तर जबरदस्त कलेक्शन, तिकडे नजर टाकली तर जबरदस्त कलेक्शन, म्हणजे सर्व ठिकाणी जबरदस्त अशा प्रकारची रेंज तुम्हाला भेटणार आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो की इथे आल्यावर तुम्हाला एक गोष्ट कॉमन दिसते, बारकोड सिस्टम. जिथे तुमची नजर जाईल तिथे तुम्हाला बारकोड सिस्टम, ओपन रेट आहे, म्हणजे छुपक कुठलंही काम नाहीये. जे पण आहे तुमच्या डोळ्यासमोर आहे, जे पण आहे तुमच्या नजरेसमोर आहे. जे आवडलं ट्रॉलीत टाका, खाली बिलिंग करा आणि संगती न्या. इथं तुम्ही पाहू शकतात की आमचे ग्राहक खरेदी करताय, त्यांना सेल्स पर्सन त्यांना दाखवत आहे की कशा प्रकारची रेंज राहील, कशा प्रकारचं, म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यातनं आपल्याकडे ग्राहक येतात. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकतात वेस्टर्न कुर्तीचं सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे मित्रांनो पाहायला मिळेल. त्याचबरोबर लेगिन्स, प्लाझो, चुडीदार, अँकल, पोटली पॅन्ट, सिगार पॅन्ट, तुम्हाला जशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे सर्व कलेक्शन तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती भेटणार आहे. आणि इकडे आपण जर बघितलं तर दुपट्ट्याची कंप्लीट रेंज, त्याच्यात तुम्हाला स्टॉप हवा आहे, स्कार्फ हवा आहे, तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी सर्व दुपट्ट्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून मित्रांनो कुठे यायचे तुम्हाला, Kesaria textile कंपनीला एकदा भेट द्या. इथे आपण जर बघितलं, इथे तुम्हाला पेटीकोट, फॉल, अस्तर, blouse, fancy blouse, plain blouse, जशा प्रकारचं ब्लाऊज हवं आहे त्या प्रकारची ब्लाऊज म्हणजे मॅचिंग सेंटरची पूर्ण कंप्लीट रेंज भेटणार आहे. इथे थ्री पीसमध्ये तुम्हाला सूटचा कलेक्शन हवं आहे, कुर्तीचा कलेक्शन हवं आहे, तर तुम्ही पाहू शकतात की सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन बघा. वाव, ब्युटिफुल. कप्तान पॅटर्नमध्ये तुम्हाला ह्या प्रकारचं कलेक्शन येणार आहे. नंतर थ्री पीसमध्ये आपण जर बघितलं तर अशा प्रकारचं डिजिटल प्रिंट तुम्हाला भेटणार आहे. नंतर तुम्हाला मग साटिनमध्ये हवं आहे, कॉटनमध्ये हवं आहे, सर्व रेंज तुम्हाला इथे भेटणार आहे. इथे तुम्ही पाहू शकतात कस्टमर चाललेले आहे, त्यांची पर्चेसिंग चालली, कारण त्यांना कुर्तीचं कलेक्शन हवं आहे. तर आमचे सेल्स पर्सन, काउंटर पर्सन त्यांना सुंदर प्रकारे गाईड करताय. आणि इथे तुम्हाला 95 पासून तर 1000पर्यंत कुर्तीचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो, ठीक आहे ना. इथे लास्ट बट not least म्हणजे तुम्हाला क्रॉप टॉप हवा आहे, गाऊन हवा आहे किंवा लेहंगा हवा आहे, तर सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरला भेटणार आहे. आणि आता तर लग्न प्रसंग सुरू झाला आहे, तर लग्न प्रसंगामध्ये काही लोकांना सायडर लेहंगे हवे, काही लोकांना ब्रायडल लेहंगे हवे, काही लोकांना डिजिटल हवं आहे, काही लोकांना क्रॉप टॉप हवा आहे किंवा फ्रॉक हवा आहे, तर सर्व कलेक्शन तुम्ही इथे पाहू शकतात. सुंदर अशा प्रकारची रेंज दिलेली आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये असाल, तुमची जी पण लँग्वेज असेल, मराठी, हिंदी, तमिळ, गुजराती, मल्याळम, व्हॉटेवर तुमची लँग्वेज असेल, तर आमच्या इथे या, तुम्हाला प्रत्येक लँग्वेजचा व्यक्ती तुम्हाला भेटणार आहे आणि तुम्हाला प्रॉपर गाईड करणार आहे. म्हणजे सोने पे सुहागा, तुम्हाला व्यवसाय तर भेटणार आहे, पण त्याचसोबत तुम्हाला जी माहिती हवी, जी इन्फॉर्मेशन हवी, ती सुद्धा तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाणार. तर मित्रांनो, आजचा जो प्रवास आपण केला तो नक्कीच सुखदायक, आरामदायक आणि फारच कम्फर्टेबल झाला असेल. परंतु काही अडचण असेल तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुमचा मित्र शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.